आहे. देशासाठी मरायचं मला आकर्षण आहे. दुनिया में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत सनम नहीं होता. नोटों में सिमट कर, सोने में लिपट कर मरे हैं कई, मगर तिरंगे से खूबसूरत कफन नहीं होता. त्यामुळे प्रेम असलं पाहिजे ना. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, अशफाकुल्ला यांच्यासारखं पण प्रेम असलं पाहिजे. न इज्जत दे, न अजमत दे, न सूरत दे, न सीरत दे, मेरे वतन के वास्ते अरब मुझे मरने की सिर्फ हिम्मत दे. आरज़ू कुछ भी नहीं, आरज़ू बस यही है, रख दे कोई खाक वतन मेरे कफन में. तुकाराम ओंबाळे साहेब पंचावन्न वर्षाचे आमचे एस आय कसाबच्या सहा गोळ्या आपल्या पोटात घेतात आणि एका लाठीनिशी त्याला भेटतात आणि ती पकड ढिली होऊ देत नाही, एक जिवंत अतिरेकी पकडला जातो. हे कमिटमेंट आहे. त्यामुळं समाजासाठी आपण देणं लागतो हे खूप महत्वाचं आहे. रामजी पंग पांगेरा ज्यावेळेला कनेरगडाच्या लढाईत धारातीर्थी पडले त्यावेळेला छत्रपती शिवराय सोन्याच्या मुद्रा घेऊन त्याच्या वडिलांना भेटायला गेलेले होते. एकवीस वर्षाचा आपला तरणा बाण पोरगा स्वराज्यासाठी कामी आला. त्यावेळेला त्या सुवर्ण मुद्रा पाहून आपल्या रिटायरमेंटचं काहीतरी भलं होईल असा विचार केला नाही त्या रामजी पांगेराच्या वडिलांनी. ते कशापायी सुवर्ण मुद्रा, माझा पोरगा स्वराज्यासाठी कामी आला, हे काय कमी झालं काय? स्वराज्यासाठी देणाऱ्याची आमची अवलाद आहे, घेणाऱ्याची आमची अवलाद नाहीये. आणि मग शेतात काम करणारा दुसरा अठरा वर्षाचा तरणाबाण तरुण मुलगा त्याला बोलून घेतलं. तो धावत पळत आला. त्यावेळेला छत्रपती शिवरायांच्या हातामध्ये त्याचा हात दिला आणि म्हणाले, अजून सात आठ पोर असती तर सगळीच्या सगळी दिली असती स्वराज्यापायी, आता एकच पोरगा आहे ते घेऊन जावा स्वराज्यासाठी. त्यामुळे ही आपल्यातली कमिटमेंट. छत्रपती शिवाजी कुणाला म्हणायचं? जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, जो दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो अठरा तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव नेताजी, जो शत्रूच्या छावणीत एकटा घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो ढाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्याचं नंदनवन घडवतो तो छत्रपती शिवाजी. प्रौढ प्रताप पुरंदर, त्यांना का म्हटलं जातं प्रौढ प्रताप पुरंदर? A man with courage is equal to army. Mature, efficient आणि प्रोफेशनल. व शी ला वय, शिक्षण आणि लायकी नसताना कुणाला जवळ केले नाही त्यांनी. कुठलाही किल्ल्याचा, गडाचा सातबारा आपल्या नावावर केला नाही. या स्वराज्याचा मी विश्वस्त आहे ही भूमिका मांडली. असे आपल्या समोरचे आदर्श आहेत.
त्यामुळे आपला जो वेळ आहे अतिशय कन्स्ट्रक्टिव्ह टाइम आहे तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. व्हॅलेंटाईन डे दिवशी सांगू नये, पण एखादी चकाकणारी गोष्ट सोन्यासारखी वाटते आणि ते सोनं नसून काच असू शकते. ती काच कधी लागेल, तिची कधी जखम होईल, दोन्ही दोघांसाठी सांगतोय मी. ती जखम कधी चिघळेल आणि आयुष्यात कधी गँग्रीन होईल याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे थोडंसं सोळावं वरीस अठरावं वरीस धोक्याच असतंय, सांभाळून राहिलं पाहिजे. कारण हे सांगणारं कोणी नाही आहे तुम्हाला. ज्या विषयाबद्दल शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही, बोललं जात नाही आहे. मी गेल्या वर्षी पश्चिम महाराष्ट्राचा आय जी होतो, त्याला एकशे शेहेचाळीस पोलीस स्टेशन माझ्याकडे होते. चौदाशे साठ शाळा कॉलेजमधल्या चौदा हजार सहाशे विद्यार्थी विद्यार्थिनींना युथ पार्लमेंटच्या माध्यमातून मी स्टेजवर आणलं आणि जवळजवळ पंधरा लाख वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ते अटेंड केलं. कारण त्यांना ज्या विषयावर बोलायला पाहिजे, sexual assault on women and children, good touch bad touch, drugs abuse, कारण मी तीन रेव पार्ट्यावर रेड केलेले आहेत. सगळ्या मुलांच्या दृष्टीने मी विलन त्यावेळेला झालेलो होतो, मुंबईत असताना, पुण्यात असताना. भयानक पद्धतीनं वाढणारा सोशल मीडियाचा अब्यूज, सायबर क्राईम. आपल्याला वाटतं एखादा फोटो एकदम बावीस तेवीस वर्षाचा हँडसम हंक दिसत असतो, तो कदाचित पन्नास पं पंचावन्न वर्षाचा प्रिडेटर असू शकतो, हे आम्हाला माहीत नसतोय. आम्ही कुठेतरी एखादा फोटो कॉम्प्रोमाइज अवस्थेतला किंवा व्हिडिओ एखादा डाउनलोड केला किंवा त्याच्यावर व्हिडिओ चॅट केलं तर ते कधीच इंटरनेटच्या विश्वातनं नष्ट होत नसतंय, ते आयुष्य उद्ध्वस्त करतं. त्यामुळे या गोष्टी समजावून विद्यार्थ्यांना सांगणं त्या त्या वयामध्ये हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे थोडेसे कडू डोस मी या निमित्तानं तुम्हाला दिले, कारण माझी जबाबदारी आहे. मैं खाकी हूं, दिन हूं रात हूं, सांझ वाली बाती हूं, मैं खाकी हूं. होली में, रमजान में, आंधी में, तूफान में, देश के सम्मान में, अडिग कर्तव्यों की अविचल परिपाटी हूं, मैं खाकी हूं. तैयार हूं हमेशा ही तेज धूप और बारिश को हंसकर सहने को, सारे त्योहार भीड़ के साथ मनाने को, कभी पत्थर और कभी गोली भी खाने को, मैं बनी दूजी माटी हूं, मैं खाकी हूं. विघ्न विकट सहकर भी सुशोभित सज्जित भाती हूं, मुस्काती हूं, इठलाती हूं, वर्दी में गौरव पाती हूं, मैं खाकी हूं. तम में प्रकाश हूं, अंधेरे में प्रकाश हूं, कठिन वक्त में आस हूं, हर वक्त तुम्हारे साथ हूं, बुलाओ तो दौड़ी चली आती हूं, मैं खाकी हूं. आणि शेवटच्या ओळी खूप महत्वाच्या आहेत. भूख और थकान की बात ही क्या, भूख और थकान की बात ही क्या, कभी आहट हूं, कभी चोटिल हूं और कभी तिरंगे में लिपटी रोती सिसकती छाती हूं, मैं खाकी हूं.
त्यामुळं या कल्चरल बोनांजा म्हणजे आयुष्यात मजा केलीच पाहिजे. मी माझ्या आयुष्यात एकशे पन्नास गोल्स ठरवलेले आहेत. म्हणजे मी तीस सेकंद माझ्या भाचीच्या लग्नात नाचलो, बाला डान्सवरती नाचलो म्हणून ते पण फिरवलं लोकांनी. आता काय बोलायचं, नाचलं पाहिजे, गायलं पाहिजे. फिटनेस खूप महत्वाचं आहे, काही हॅबिट्स खूप महत्वाचे आहेत. त्यात किती वेळ आपण इंटरनेटवरती आहे त्याचं कॅल्क्युलेशन करा. अलीकडचा सर्वे कुठेतरी आला होता की बारावीचं शिक्षण पूर्ण होई तोपर्यंत अमेरिकेतली मुलं साधारण वीस हजार तास इंटरनेटवरती आहेत, जे त्यात एक लाखाच्या वर पोर्नोग्राफी क्लिप पाहत आहेत. त्यामुळे तिथले जे इश्यूज आता खूप सिरियस पद्धतीनं वाढलेले आहेत. ड्रग्सचा वा अब्यूज असेल, गर्भपात असेल, चाकूसुऱ्यांचा वापर असेल. एक तास स्वतःच्या फिटनेससाठी द्या, which is very very important. सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आपलं शारीरिक स्वास्थ्य. योगा हा सोपा मार्ग आहे. कदाचित बारा बारा सूर्यनमस्कार एक पंधरा वीस मिनिटं त्यासाठी द्या. सगळे पाठीचे, पोटाचे सगळे आजार तुमचे दूर होऊ शकतात. तुम्हाला आता मोबाईलवर खाली बघून हे जवळजवळ कितीतरी किलोची मान स्पॉन्डलिसिस घेऊन येते काही वर्षांनी, त्याचं बिल नंतर फाडावं लागतं. त्या लाईक्स डिसलाईक्स बघण्याचं असतंय ना, ते सगळंच बिल नंतर तिशीमध्ये लग्न होत नाही त्यावेळेला फाडावं लागतं. पोरं चांगल्या शाळेत जात नाहीत, लग्न झालं तरी मुलं असली चांगल्या शाळेत ते त्यावेळेला बिल फाडावं लागतं. आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना चांगली ट्रीटमेंट आपण देऊ शकलो त्यावेळेला बिल फाडावं लागतं. त्यामुळं आणि क्वेस्ट फॉर नॉलेज, मी I P S झालो त्यावेळेला फक्त बी ए इतिहास, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर मराठी माध्यम. मी M A, M B A, L L B हे नंतर सर्व्हिसमध्ये आल्यानंतर केलेलं आहे. आणि नंतर गेल्यावर दोन वर्षापूर्वी मी औरंगाबादला आय जी होतो त्यावेळेला फर्स्ट इयर एल एल एमला तिथं विद्यापीठात पहिला पण आलो. दुसरं वर्ष बदली झाल्यामुळे मला करता आलं नाही. त्यामुळे विद्वत्वंच नृपत्वंच नैवम तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्व सर्वत्र पूज्यते. विद्वत्तेची आणि राजसत्तेची तुलना होऊ शकत नाही. राजसत्ते राजाची फक्त त्याच्या राज्यामध्ये आदर आणि पूजा होत असते म्हणतात, पण विद्वानाची सगळीकडे पूजा होते. त्यामुळे आपलं नॉलेज, प्रोफेशनल एक्सलन्स, मी माझी रोज कशी ग्रोथ करतोय, फिजिकल, मेंटल, स्पिरिच्युअल, ते सेल्फ ॲक्च्युलायझेशन असते ना मास्लोमधलं, ते सगळं स्वतःचं अनालिसिस रोज करत राहिलं पाहिजे. आणि माझ्यात काय प्रगती झालेली आहे. स्वॉट म्हणतात ना, स्ट्रेंथ्स, विकनेसेस, अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स. चीन युद्धशास्त्रज्ञ सुन झून लिहिलेलं आहे, पाचशे अकरा इसवी सन पूर्व आर्ट ऑफ वॉर नावाचं पुस्तक लिहिलं होतं त्यानं, की if you know yourself and if you know your enemy, you need not worry about the result of hundred battles. प्रत्येक युद्धात तुमचा विजय निश्चित आहे. If you know yourself and if you do not know your enemy, you will suffer defeat after every victory.
एका विजयानंतर पराभव पचवावा लागेल. आणि तुम्हाला स्वतःबद्दलही माहिती नसेल आणि शत्रूबद्दलही माहिती नसेल तर प्रत्येक युद्धा युद्धात तुम्ही सपाटून मार खाणार हे निश्चित आहे. शत्रू म्हणजे आपलं करिअर, चॅलेंज, एक्झॅम्स, त्याचं अनालिसिस कायम करत राहिलं पाहिजे. कारण दोन हजार मार्कांची युपीएससीची परीक्षा, त्याच्यात जगातल्या कुठल्याही गोष्टीवरती प्रश्न विचारला जातो. एक निबंध तीन तास बसून लिहायचा असतो सहा हजार ते सात हजार शब्दामध्ये. त्याचं लॉजिकल डेव्हलपमेंट, तुमच्या नॉलेज बरोबर ते सगळंच महत्वाचं असतं ना. त्यामुळे ती ग्रोथ आपली कशी होते, आपण ज्ञानाच्या पाठीमागं कसं लागतोय, कारण हे आत्ता ठरवण्याचं वय आहे. आयुष्य म्हणजे बॅलन्स शीट आहे ना. आपला जन्म म्हणजे ओपनिंग स्टॉक आहे. Whatever comes to us is credit, whatever goes from us is debit, आणि death is a closing stock. आणि सगळ्यात महत्वाचं कॅपिटल असेल तर ते आहे कॅरेक्टर, चारित्र्य. आपण जो विचार करतो तेच आपले शब्द होतात. आपण जे शब्द बोलतो त्याच आपल्या ऍक्शन्स म्हणजे कृती होतात. आपण ज्या कृती, एकवीस दिवस एक कृती करा, हॅबिट होऊन जाते. चांगल्या हॅबिट लागल्या तर चांगलं चारित्र्य घडतं, वाईट हॅबिट लागल्या तर वाईट चारित्र्य घडतं. आणि चारित्र्यावरती आपली डेस्टिनी, भविष्यकाळ अवलंबून असतो. Doctor A P J Abdul Kalam sir काय म्हटलेले आहेत की when there is righteousness in the heart, there is beauty in the character. When there is beauty in the character, there is harmony at home. When there is harmony at home, there is order in the nation. And when there is order in the nation, there is peace in the world.